जो सन्मान मिळतो अशी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारास अभिवादन करून मी जास्त काही सांगणार नाही. तिला अगोदर सांगितलं की माझं शिक्षण कमी आहे, पण अनुभवातले मी जे बोल आहेत ते तुम्हाला मी सा तुमच्यापुढं मांडायचा प्रयत्न करते. सुरुवातीला ज्यांना कार्यक्रम घेतला, जी तिची आजी यमुनाबाई, जमनाबाई, तर जमनाबाईनं सुरुवातीला सफाई कामगार, सुरुवातीला आमच्या आमच्या लहानपणापासून त्यांना सादोळ्यामध्ये सफाई कामगार म्हणून काम केलं. पण सफाई कामगार काम करीत असताना यांचे चार पाच भावंड सांभाळून यांना सत्यभामाला शिक्षणात सिंहाचा वाटा आहे त्यांना, की जे शिक्षण सत्यभामानं आज इथं कार्यक्रम घेतला तिला लायक बनवणारे यम त्यांची आजी आहे, त्यांना हे सगळं श्रेय जात आहे. तिच्या आजीनं इथं एवढं शिक्षण तिनं झाडझूड केली, लोकांचं शेण काढलं, लोकांचे वाटण ते कामं केले, पण त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवलं नाही आणि त्यांना अडचणी आल्या, पण तरी ती शिकत राहिली. आणि तीच एक सफाई कामगाराची नात म्हणून, मुलगी म्हणून आज सफाई कामगाराच्या प्रश्नासाठी जर इथं काम करीत असेल, इथं त्यांचा कार्यक्रम घेत असेल, तर याच्यासारखं कुठला काय म्हणायचं त्याला, याच्यासारखं कोणतंच मोठं काम नाही. आज आपण कोण्यातरी सफाई कामगाराचे असतो, आज तुम्ही रस्त्यावरती सफाई करीत असता, पण इथं बसलेले बरेचसे म्हणजे दहा टक्के लोक सोडता, नव्वद टक्के लोक इथं हॉलमध्ये बसलेले कोणाच्या तरी वाड्यावरचं काम करणारे, कोणाच्या तरी शेतात काम करणारे, म्हणजे गोठ्यावरचं झाडझूड करणाऱ्याचेच लेकर आपण इथं बसलेलो आहे. दहा टक्के सोडता बरं का, सगळे म्हणता तुम्ही की आम्हाला आम्हाला बी जातच, पण मला तरी इथं दिसतं की नव्वद टक्के लोक त्याच वर्गातले आहेत. तर त्या वर्गातले आज तुम्ही रस्त्यावर काम करीत असताना जे आपल्याला जे खालच्या पातळीचं काम म्हणून समजलं जातं, जर आपण आठ दिवस जर रस्त्यावर जर तुम्ही झाडझूड नाही गेली, तुम्ही जर झाडू घेऊन उभा नाही राहिला, तर ह्या शहराला पुरस्कार मिळेल का? मिळेल का? आज तुमच्या नगरपालिकेला पुरस्कार कशामुळे मिळतोय? तुम्ही हे सिटी सगळी शहर तुम्ही स्वच्छ ठेवता, सगळ्या नाल्या सफाई हे करतात आणि इथले पुरस्काराचे मालक दुसरे असतात, पण तुमचा कधीच तुमचा कार्यक्रम नसतो. आज मला मला सांगा, आठ दिवसाला मोर्चे निघतोय, शेतकऱ्याच्या प्रश्नावर निघतोय, आणि आणि एका म्हणजे निराधारच्या पगारी जर नाही झाल्या तर त्याच्यासाठी मोर्चे तहसीलवर घेऊन जाते. पण तुम्ही सफाई कामगाराचा मुद्दा घेऊन कोण रस्त्यावर उतरतं?
आहे का कुणी? तर त्या रस्त्यावर तुमचे जे प्रश्न असतील ते हे तुम्हालाच माहित आहे. आता ते आम्हाला सुद्धा ते सांगता येणार नाही की तुमचे काय तुमचे प्रश्न, तर तुम्हाला कुठला प्रश्न तुम्हाला सतावतोय की हा आमचा प्रश्न सुटला पाहिजे असं तुमच्या मनामध्ये जो असेल तर तो तुम्ही satyabhamaशी तुम्ही संपर्क साधायचा की असा असा प्रश्न आहे ताई. तुम्हाला सफाई काम करत असताना, रस्त्यावर काम करत असताना अनेक अडचणी येतात. आता इथं महिला कुठलीच सुरक्षित नाही, ना बंगल्यातली नाही, ना झोपडीतली नाही, ना रस्त्यावरची नाही. असे प्रश्न कुठले जर असतील तुमचे तर तुम्ही मनामध्ये आता अजिबात कुठं झाकून ठेवायचे नाहीत किंवा त्यांना की नको जाऊ दे, आपल्याला उद्या काम करायचं इथं, असे प्रश्न जरी असले तर तुम्ही एकामेकाशी संपर्क करा. तुमच्या वरिष्ठ काम करणारे जे असतील तुमचे मार्गदर्शक त्यांच्याशी संपर्क करा, त्यांच्या कानावर घाला आणि त्यांच्याच्यानं जर सुटत नसतील प्रश्न तर आम्ही तुमच्यासाठी अर्ध्या रात्रीच्या उभ्या आहेत, अर्ध्या रातच्या उभ्या आहेत आम्ही तुमच्या कुठेही तुम्ही आवाज द्या, त्याला हो म्हणायला आम्ही तयार आहे, कुठे बी असू द्या. आता राहिला प्रश्न तुमच्या पगारीच्या ह्याच्यात तर होतच, मागं पुढे होतच. मी तिला विचारलं की ह्यांचा प्रश्न कसा आहे की ह्यांना कंटिन्यू करून घेण्यासाठी काय करावं लागते, तर ती म्हणली नाही आता सगळी कंट्रॅक्टवरतीच आहे, त्याच्या रोजंदारीवरच कामाला ठेवते ते, आणि असे किती दिवस, कारण माझ्या नवऱ्यानं सुद्धा इथं अकरा महिने काम केलेले रोजंदारीवर, पण तेव्हा त्यांना कंटिन्यू करत होते, ते पाण्याच्या टाकीवर होते पाणी सोडायला, तर त्यांना अकरा महिने काम केलं, पेमेंट दिलं नाही म्हणून त्यांना ते काम सोडून दिलं. कारण आमचं भागत नव्हतं, लहान लहान मुलं होते, मी कामाला कुठं जात नव्हते, त्याच्यामुळे ते काम सोडून दिलं. पण ते अकरा महिन्याचा पेमेंट सुद्धा दिलेला नाही ह्या महापालिका नगरपालिकेने. त्याच्यामुळे ते काय अडचणी आहेत ते आम्हाला माहिती आहे का, पण तुम्हाला जे असते अडचणी, पण आपली मजबुरी असती, ह्या महिन्यात पगार जरी नाही दिली तर पुढच्या महिन्यात देतील, पुढच्या महिन्यात जरी नाही दिली तर तिसऱ्या महिन्यात तरी देतील, म्हणून आपण काम करीतच राहतो. ज्या अडचणी येतात त्याला तोंड देऊन आपण काम करीत राहतो. पण असं न होता तुमच्या म्हणजे एक महिन्याची महिन्याला तुमचं पेमेंट झालं पाहिजे, याच्यासाठी काय करता येईल तर तुम्ही म्हणता त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला मदत करू. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.